नमस्कार, मी प्रियंका, Priyanka's marathi kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप स्वागत. मेथी पराठा असेल, पालक पराठा असेल, हे पराठे बनवत असताना आपल्याला प्रत्येक वेळी अशी तक्रार असते की पराठे हे वातट होतात किंवा ते पटकन चावले जात नाहीत किंवा ते सहज तुटत नाहीत, खुसखुशीत होत नाहीत, रबरासारखे ओढले जातात, अशा खूप साऱ्या तक्रारी असतात. तर यावरती सोल्युशन म्हणजेच आज आपण ओल्या नारळातील खुसखुशीत असा पालक पराठा कसा बनवायचा ते बघणार आहोत. रेसिपी आवडली असल्यास एक लाईक नक्की करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूया. सुरुवातीला इथे मी एक मोठी जुडी पालक घेतलेली आहे. ही पालक मी दोन दिवसापूर्वी घेतलेली आहे, त्यामुळे त्याची पानं थोडीशी सुकलेली आहेत. आता ही पालक आपण स्वच्छ धुवून घेऊया. ही पालक स्वच्छ धुवून घेत असताना गॅसवर मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पालक धुतल्यामुळे त्यावरची जी माती आहे ती अशा प्रकारे पाण्यात उतरते आणि पालक स्वच्छ होते. इथे बघू शकता पाणी अगदी छान उकळलेलं आहे. अशा प्रकारे पाणी उकळल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्यामध्ये आपण ही धुतलेली पालक घालून घेऊया. इथे आपल्याला पालक खूप जास्त वेळ शिजवून घ्यायची नाही किंवा पाण्यामध्ये खूप जास्त वेळ ठेवायची नाही. पालक जास्त शिजवून घेतल्यामुळे पालकचा रंग पिवळा पडतो. आता ही पालक आपण पाण्यामध्ये अशीच एक मिनिटभर ठेवूया आणि त्यानंतर मग ही पालक पाण्यातून आपण काढून घेऊया. एक मिनिट झालेला आहे. आता ही पालक आपण पाण्यातून काढून घेऊया. यामधलं पाणी आपल्याला व्यवस्थित काढून घ्यायचं आहे. अजिबात इथे थोडंही पाणी आपल्याला त्यामध्ये राहू द्यायचं नाही. त्यासाठी ही पालक मी सुरुवातीला पाण्यातून काढून अशा प्रकारे एका मोठ्या चाळणीमध्ये आपल्याला ही टाकायची आहे. त्यामुळे काय होतं, त्याचं एक्स्ट्राचे जे पाणी आहे ते पूर्णपणे निघून जातं आणि आपल्याला ही पालक या चाळणीमध्ये जवळपास दहा मिनिटं ठेवायची आहे. त्यामुळे ती थोडीशी कोमट होते आणि त्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते पूर्णपणे निघून जातं. त्यामुळे आपल्याला मिक्सरला वाटत असताना सुद्धा प्रॉब्लेम येणार नाही. आता आपण ही दहा मिनिटं अशीच सोडून देऊया. दहा मिनिटं झालेली आहेत. आता आपण इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये ही पालक पाणी न घालता मिक्सरला वाटून घ्यायची आहे. पाणी न घातल्यामुळे याची प्युरी अगदी थिक होते आणि तुम्हाला यामध्ये पीठसुद्धा जास्त बसणार नाही. तर इथे पालक खूप छान अशी बारीक मी वाटून घेतलेली आहे.
इथे पालक वाटत असताना हिरवी मिरची घालायची मी विसरली होती, म्हणून परत यामध्ये मी हिरवी मिरची घातलेली आहे. पालक वाटत असतानाच यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण घालायचा आहे आणि पालकसोबत तो एकत्रित छान असं वाटून घ्यायचा आहे. पण विसरल्यामुळे मी परत आता यामध्ये हिरवी मिरची आणि लसूण घातलेला आहे. सात ते आठ हिरवी मिरची आणि नऊ ते दहा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता हे आपण मिक्सरला व्यवस्थित वाटून घेऊया. या पालक पराठ्यामध्ये लाल तिखटऐवजी हिरवी मिरचीच घालायची आहे, त्यामुळे त्याची चव खूप छान येते. आता इथे मी व्यवस्थित हे वाटून घेतलेलं आहे. आता ही प्युरी आपण बाजूला ठेवूया, पुढची तयारी करूया. तर इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. अशा पद्धतीचे पराठे तुम्ही शक्यतो पाहिले नसतील किंवा खाल्लेही नसतील. आज आपण एक वेगळ्या पद्धतीचा पालक पराठा बनवणार आहोत आणि त्यासाठी इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. याचं प्रमाण कमी जास्त झालं तरी काही हरकत नाही, त्यामुळे तुम्हाला जर आवडत असेल एकदा बनवून बघा आणि बनवल्यानंतर जर तुम्हाला यामध्ये परत ओल्या नारळाचा चव जास्त घालायचा असेल तरी घालू शकता, कमी घालायचा असेल तरी घालू शकता, काहीही हरकत नाही. आता आपण हे ओलं खोबरं किसून घेऊया. किसून घेण्याऐवजी तुम्ही मिक्सरला अगदी जाड भरड वाटूनसुद्धा घेऊ शकता, पण इथे मी जी आपली आलं किसण्याची किसणी असते त्या किसणीने मी हे किसून घेणार आहे. तर अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला हे किसून घ्यायचं आहे. खूप जास्त बारीक नाही आणि खूप जास्त मोठा नाही असं मी इथे ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. मिक्सरलासुद्धा तुम्ही अगदी जाड भरड किंवा याचे काप करूनसुद्धा, बारीक काप करूनसुद्धा तुम्ही घालू शकता. तर अशा प्रकारे आपण ओलं खोबरं किसून घेतलेलं आहे. अंदाजे आपण जी रेग्युलर डाळीची वाटी असते त्या वाटीने हे दोन वाटी ओल्या नारळाचा चव झालेला आहे. आता यामध्ये आपण सुरुवातीला प्युरी ॲड करून घेऊया. आणि आपण पालक वाटत असताना पाणी न घातल्यामुळे यामध्ये पीठसुद्धा खूप जास्त बसणार नाही. भांड्यामध्ये अशा प्रकारे प्युरी राहिल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाणी घालून ती प्युरी काढून घ्यायची नाही. अजिबात आपल्याला पाण्याचा इथे वापर करायचा नाही. जितकं शक्य होईल तितकं आपल्याला चमचाने ते काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एक मोठा चमचा अख्खे जिरे घातलेले आहेत. त्याचबरोबर आता आपण यामध्ये अर्धा चमचा धनेपूड घेतलेली आहे, त्याचबरोबर पाव चमचा हळद घातलेली आहे आणि चवीपुरतं मीठ घालायचं आहे. पालक पराठ्याची चव आणखीनच वाढवण्यासाठी इथे मी पोह्याच्या चमचाने चार चमचे तीळ घेतलेले आहेत. या पालक पराठ्यामध्ये ओल्या नारळाचा चव आहे, त्याचबरोबर तीळ घातल्यामुळे याची चव दुपटीने वाढते आणि ते चवीला खूप छान लागतात. तर इथे मी चार चमचे तीळ घातलेले आहेत. तिळाचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. आता तीळ घातल्यानंतर हे सुरुवातीला आपण अशा प्रकारे मिक्स करून घेऊया.
आपण सुरुवातीला यामध्ये हात घातल्यानंतर हे पातळ असल्यामुळे हात खूप जास्त भरतात आणि परत भांड्यांना सुद्धा हात लागल्यामुळे भांडीसुद्धा खूप जास्त पडतील. त्यामुळे सुरुवातीला हे आपल्याला अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. ज्यावेळेस यामध्ये पिठं घातल्यानंतर ते थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात झाली की मग हाताने मळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण पिठं ॲड करून घेऊया. तर इथे मी एक मोठी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण एक वाटीमधलं अर्धी वाटी पीठ ॲड करून घेऊया. त्यानंतर पालक पराठे हे खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये एक मोठा चमचा बेसन पीठ घालून घेऊया. लहान चमचा असेल तर दोन चमचे बेसन पीठ घेऊ शकता. कोणत्याही बेसन पीठ या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. जाडसर असेल किंवा खूप बारीक असेल काही हरकत नाही. तर अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सुरुवातीला आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आपल्याला जितकं पीठ बसतं तितकंच पीठ घालायचं आहे. पाण्याचा अजिबात इथे वापर करायचा नाही. आता हे मला परत पातळ वाटत आहे, त्यामुळे मी परत यामध्ये पीठ घालत आहे. अगदी अंदाजा घेत घेत आपल्याला यामध्ये पीठ ॲड करायचं आहे. ही पद्धत वापरल्यामुळे पालकप्रमाणेच पालक पराठ्याला रंगसुद्धा अगदी हिरवागार येतो. आता हे थोडंसं घट्टसर झालेलं आहे. आता आपण स्पॅच्युला बाजूला काढून हाताने मळून घेऊया. त्या अगोदर आपण यामध्ये एक दोन चमचे तेलाचं मोहन घालून घेऊया. त्यामुळे पराठे हे वातट होत नाहीत किंवा ते रबरासारखे ओढले जात नाहीत, अगदी सहज तुटतात आणि छान होतात. आता हे हाताने आपण व्यवस्थित मळून घेऊया. परत मला हे पातळ वाटत आहे, त्यामुळे यामध्ये मी परत पीठ ॲड केलेलं आहे आणि थोडंसं पीठसुद्धा शिल्लक ठेवलेलं आहे. गरज वाटली तर परत आपण यामध्ये ॲड करून घेऊया. तर राहिलेलं शिल्लक पीठ मी परत यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. आता हे व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. अजिबात पाण्याचा वापर न करता या पालक प्युरीमध्ये जितकं पीठ बसतं तितकं पीठ आपण यामध्ये मिक्स केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपण इथे हे पीठ मळून घेतलेलं आहे. ज्या पद्धतीने आपण चपातीसाठी पीठ मळतो अगदी त्या पद्धतीचंच पीठ येतं आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूप जास्त पीठ घालून खूप जास्त घट्टसर याचा गोळा करून घ्यायचा नाही. तुम्ही गव्हाच्या पिठापासून हे पालक पराठे बनवले तर अगदी ते चपातीसारखे मऊसूद होतात, पण पराठे हे खुसखुशीत होत नाहीत. तर गव्हाच्या पिठासोबतच बेसन पीठ आणि तेलाचं मोहन घातल्यामुळे हे पराठे मऊसुद्धा होतात, त्याचबरोबर ते खुसखुशीत होतात आणि त्याची चवसुद्धा खूप छान येते. आता हे पीठ सेट झालेलं आहे. आता यातला एक छोटा गोळा घेऊन आपण पराठे बनवायला घेऊया.
तर इथे तुम्ही बघू शकता पिठावरती ओल्या नारळाचा किससुद्धा दिसत आहे. तर अशा प्रकारे ओल्या नारळाचा किस आपण जाडसर किसून घेतलेला आहे, खूप जास्त बारीक नाही. आता इथे पिठाचा गोळा तयार करून झालेला आहे. तुम्ही बघू शकता ते हातावरती सुद्धा अजिबात पीठ लागत नाही. आपण अगदी चपातीसाठी ज्याप्रमाणे पीठ मळतो तसं हे मळून घेतलेलं आहे. आता आपण यापासून पराठे बनवायला घेऊया. त्या अगोदर मी सर्व पिठापासून छान छोटे छोटे आकारामध्ये गोळे तयार करून घेतलेले आहेत. लहान मोठे तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवून घेऊ शकता. अगदी थोडंसं पिठामध्ये घोळून आपल्याला हा पराठा बनवून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता पराठ्याचा रंग खूप असा पालकप्रमाणेच हिरवागार दिसत आहे. तर इथे पराठा मी लाटून घेतलेला आहे. आता आपण गॅसवरती शेकून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता खूप जास्त जाडसर नाही आणि खूप जास्त पातळ असा नाही, मीडियम साईजचा हा पराठा मी लाटून घेतलेला आहे. तवासुद्धा अगदी व्यवस्थित गरम झालेला आहे. तव्यावरती पालक पराठा टाकल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. तवा एकदा छान तापल्यानंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची, त्यामुळे पराठा हा करपला जाणार नाही. पराठा तव्यावरती टाकल्यानंतर पाच ते सहा सेकंदानंतर आपल्याला त्यावरती अशा प्रकारे तूप लावून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल लावू शकता किंवा बटरसुद्धा लावू शकता. तर इथे मी आणखी पौष्टिक करण्यासाठी यावरती तूप लावत आहे. तर अशा प्रकारे तूप लावून आपल्याला अगदी हलक्या हाताने प्रेस करत हा पराठा छान अशा रंगावर दोन्ही बाजूने शेकून घ्यायचा आहे. आपण ज्याप्रमाणे मेथी पराठा शेकून घेतो अगदी त्याच पद्धतीने पालक पराठासुद्धा शेकून घ्यायचा आहे. खूप जास्त वेळ उलटपालट करत आपल्याला हा पराठा शेकून घ्यायचा नाही, कारण जास्त वेळ जर उलटपालट केलं तर तो पराठा वातट होतो. त्यामुळे अगदी दीड ते दोन मिनिटामध्ये हा पराठा छान असा शेकून तयार होतो आणि गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण सर्व पराठे इथे करून घेणार आहोत. याचा रंगसुद्धा तुम्ही इथे बघू शकता, अगदी पालकप्रमाणे हिरवागार याचा रंग राहिलेला आहे, कारण यामध्ये आपण पाण्याचा थेंब न घालता हा पराठा बनवलेला आहे. तर आपण बनवलेले सर्व पराठे इथे तयार आहेत. तुम्हाला इथे मी एक पराठा तोडून दाखवते. त्यातल्या आतली बाजू तुम्ही बघू शकता, तीळ आणि ओल्या नारळाचा चव, त्यामुळे ते पराठे दिसायला पण खूप छान दिसत आहेत आणि याचा टेक्स्चर खूप छान आलेला आहे आणि याची चवसुद्धा खूप जबरदस्त झालेली आहे. यामध्ये अख्खे जिरे, तीळ आणि ओल्या नारळाचा चव याचं कॉम्बिनेशन आणि पालकमध्ये आपण पाण्याचा वापर न केल्यामुळे हे पराठे बनवलेले आहेत, त्यामुळे खूप खुसखुशीत अगदी सहज तुटतील असे हे पराठे तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने पराठे तुम्ही नक्की नक्की करून बघा, खूप खूप छान होतात.
तर तयार आहेत आपले खुसखुशीत असे पालक पराठे. तर आपण आज एक वेगळ्या पद्धतीने हे पालक पराठे बनवलेले आहेत. तुम्ही सुद्धा कोणती पद्धत वापरता ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Priyanka's marathi kitchen या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका. त्यामुळे आपल्या चॅनलवर येणारे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन सर्वप्रथम पाहता येईल. खूप छान झालेले आहेत.